नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, एका गावामध्ये साप्ताहिक प्रवचन सोहळा चालू होता. तेव्हा तिसऱ्या दिवशीच्या प्रवचनात साधू सांगत होते की लोक ज्या प्रकारे अनेक प्रकारचे पाप कर्म करत असतात, त्याच प्रकारे त्यांना नरकांमध्ये जावं लागत असतं. परंतु एक उपाय आहे जो केल्यामुळे तुम्ही नरकामध्ये जाण्यापासून वाचू शकता. जर कोणीही खऱ्या मनाने राधे राधे नावाचा जप केला तर असा माणूस नरकामध्ये जाण्यापासून वाचू शकतो. मित्रांनो, त्या प्रवचनाला एक शेठ रोजच्या रोज येत असे आणि तो साधूंचा प्रवचन ऐकत असे. प्रवचन संपल्यानंतर ते शेठ ते साधूच्या चरणांमध्ये आले आणि जोरजोरात रडू लागले. तेव्हा साधू म्हणाले, अरे बाळा, तू का रडत आहेस? तुला कोणता दुःख आहे? तेव्हा शेठ रडत रडत म्हणाला, हे महात्मा, तुमच्या कृपेमुळे माझ्या आयुष्यात सर्व काही आहे, परंतु मला एक मोठी चिंता सतावत आहे. तेव्हा साधू म्हणाले, बोल, कोणती चिंता आहे? शेठ म्हणाला, आज तुम्ही प्रवचनाच्या तिसऱ्या दिवसामध्ये जे वर्णन केले आहे ते वर्णन सांगत असताना तुम्ही म्हणालात की या पृथ्वीवर जे जीव आहेत त्यांना त्यांनी केलेल्या पापकर्मानुसार नरकांची प्राप्ती होत असते. परंतु या गोष्टीवर एक उपाय आहे ज्याद्वारे नरकात जाण्यापासून आपण वाचू शकतो. हे प्रभू, मी तुमच्या शरणात आहे. मी तुमचं रोज प्रवचन ऐकत असतो. मला हा विश्वास आहे की तुमच्यासारख्या संतांच्या कृपेमुळे आणि भगवंताच्या आशीर्वादाने माझा उद्धार नक्कीच होईल. परंतु माझा एक छोटा भाऊ आहे, त्याचं वय 50 वर्षे आहे. तो कुठल्याही प्रवचनाला जात नाही किंवा देवावर विश्वास ठेवत नाही. त्याने कधीही प्रभूचे नामस्मरण केलं नाही, कधी मुखातून राधे राधेचा जप केला नाही. मग हे भगवंत, माझ्या या छोट्या भावाचा उद्धार कसा होईल? मला त्याची खूपच काळजी वाटत आहे. मी त्याला खूप वेळा समजवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याला सांगितलं, या जगामध्ये काम तर होतच राहतील, तू देवाचं नामस्मरण कर. तेव्हा माझा छोटा भाऊ म्हणतो, असं केल्यामुळे काहीच होत नाही, तू सुद्धा हे करू नकोस. हे महात्मा, मी जेवढा आस्तिक आहे, प्रभूच्या प्रती जेवढी माझी आस्था बलवान आहे, तेवढाच माझा भाऊ नास्तिक आहे. तेव्हा साधू म्हणतात, तू काळजी करू नकोस, एके दिवशी त्याचा सुद्धा उद्धार नक्कीच होईल. तेव्हा शेठ रडत रडत म्हणू लागला, हे महात्मा, माझ्या छोट्या भावाचा उद्धार कधी होईल? तुमच्यासारखे महापुरुष आमच्या गावात आले आहेत, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्हीच माझ्या भावाचा उद्धार करू शकाल. आता तुम्ही काहीही करा आणि माझ्या घरी येण्याची कृपा करा. एकदा तरी माझ्या छोट्या भावाला मुखातून राधे राधेचं नामस्मरण करायला लावा. शेठजींची विनंती ऐकल्यानंतर साधू म्हणू लागले, उद्या प्रवचन संपल्यानंतर मी तुमच्या घरी येईन आणि तुमच्या छोट्या भावाला परमात्माचे नामस्मरण करण्यास अवश्य भाग पाडेल.
मित्रांनो, दुसऱ्या दिवशी शेठजी त्यांच्या घरी गेले आणि साधू महाराजांच्या येण्याची वाट पाहू लागले. आश्रमावर प्रवचन समाप्त झाला व साधू त्यांनी दिलेल्या वचनानुसार शेठजींच्या घरी पोहोचले. जेव्हा साधू शेठजींच्या घरी आले तेव्हा शेठने साधू महाराजांचं खूपच श्रद्धाभावनेने स्वागत केलं. शेठने त्यांच्या छोट्या भावाला सांगितलं, आज थोर महात्मा आपल्या घरी आले आहेत, तू जाऊन त्यांचं दर्शन कर. तेव्हा तो छोटा भाऊ म्हणू लागला, मला कुठल्याही साधू संताला किंवा कुठल्याही देवाला भेटायची इच्छा नाही. तूच त्यांची सेवा कर आणि त्यांचे पोट भर. बाहेर बसलेल्या साधूने सुद्धा शेठच्या छोट्या भावाचं हे बोलणं ऐकलं होतं. शेठ बाहेर आले आणि रडत साधूला म्हणू लागले, महात्मा, तुम्ही पाहिलात ना, हा तुमचा कशाप्रकारे अपमान करत आहे. तेव्हा साधू म्हणू लागले, शेठ, तुम्ही काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल. शेठला दिलासा देत साधू त्यांच्या आसनावरून उठले आणि शेठच्या छोट्या भावाच्या कक्षामध्ये गेले आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणू लागले, सांग, आजपर्यंत किती कमावला आहेस? साधूला अशा प्रकारे त्यांच्या जवळ पाहून छोटा भाऊ म्हणू लागला, तुम्ही तुमचा हात माझ्या खांद्यावरून काढा. मी कुठल्याही साधूंना किंवा देवाला मानत नाही. लोक जेवढे अस्तिक असतात मी तेवढाच कट्टर नास्तिक आहे. मी देवाला मानत नाही, तुम्ही माझ्या जवळ येऊ नका. तेव्हा साधू म्हणू लागले, मी तर माझं काम करण्यासाठी आलो आहे. संतांचे कामच असतं की लोकांचा उद्धार करणे आणि आज मी तुझा उद्धार करणार आहे. शेठचा छोटा भाऊ खूपच कट्टर नास्तिक होता. तो म्हणू लागला, तुम्हाला कोणाचा उद्धार करायचा असेल तर करा, परंतु माझा उद्धार तुम्ही नाही करू शकत. मी काहीच करणार नाही. शेठच्या भावाचं हे असं बोलणं ऐकून साधू हसत म्हणू लागले, एकदा राधे राधे बोल. तेव्हा शेठचा छोटा भाऊ म्हणू लागला, मी काहीच बोलणार नाही. तेव्हा साधू म्हणाले, राधे राधे बोल. छोटा भाऊ म्हणाला, मी नाही म्हणणार. तेव्हा साधू म्हणाले, राधे राधे बोल. छोटा भाऊ म्हणाला, मी सांगितलं ना, मी नाही बोलणार. तेव्हा साधू पुन्हा शेठ जवळ आले आणि म्हणू लागले, आता तुम्ही माझ्यावर ही जबाबदारी सोपवली आहे. आता मी जसं करेन तसं मला करू द्या. तुम्ही कोणीही मला थांबवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही सर्व घरातील माणसं घरातून बाहेर जा. जेव्हापर्यंत मी तुम्हाला बोलावणार नाही घरामध्ये येऊ नका. अशा प्रकारे शेठ त्यांच्या कुटुंबातील सर्व लोकांसोबत घराच्या बाहेर येऊन बसले. आता घरामध्ये फक्त साधू आणि शेठचा छोटा भाऊ होता. साधू पुन्हा प्रेमपूर्वक छोट्या भावाला म्हणाले, बाळा, एकदा राधे राधे बोल. तेव्हा छोटा भाऊ म्हणाला, मी तुम्हाला सांगितलं ना, मी नाही म्हणणार. मी देवाला मानत नाही. देवाची कोणतीच गोष्ट मला पटत नाही. मी कट्टर नास्तिक आहे. तेव्हा साधू पुन्हा प्रेमपूर्वक हसत हसत त्याला म्हणू लागले, जेवढा तू कट्टर नास्तिक आहेस तेवढाच मी कट्टर आस्तिक आहे. मी जर निश्चय केला आहे मग मी तुझ्या मुखातून राधे राधे नामस्मरण करूनच जाणार आहे. आणि तू सुद्धा हे समजून घे की तुझ्या मुखातून राधे राधे नामस्मरण होणारच आहे. तेव्हा शेठचा भाऊ म्हणू लागला, तुम्ही कितीही प्रयत्न करा परंतु मी एकदा सुद्धा नामस्मरण करणार नाही. तेव्हा त्या साधूने काय केलं, शेठच्या छोट्या भावाचा हात पकडला आणि त्याचा हात ते पिळू लागले. शेठचा छोटा भाऊ 50 वर्षाचा होता. साधू वृद्धच होते, परंतु साधूंमध्ये भक्तीची अद्भुत शक्ती होती. त्यांनी जोरात शेठच्या भावाचा हात पिळला. हात पिळून साधू म्हणू लागले, बोल राधे राधे. तो म्हणू लागला, नाही म्हणणार. साधूंनी आता आणखी जोरात शेठच्या भावाचा हात पिळला आणि जमिनीवर त्याला पाडलं आणि स्वतः त्याच्या अंगावर जाऊन बसले आणि म्हणू लागले, बोल राधे राधे. तो म्हणू लागला, नाही म्हणणार. आता साधूंनी त्याचे दोन्ही हात पकडले आणि पायासोबत बांधून दिले आणि म्हणाले, बोल राधे राधे. आता अशी अवस्था झाली होती की तो शेठचा भाऊ विचार करू लागला, हा साधू तर मला जिवंतच मारणार आहे. तेव्हा तो मनाची इच्छा नसताना सुद्धा एकदा राधे राधे म्हणाला. जसा तो राधे राधे म्हणाला तेव्हा साधूने त्याचे हातपाय सोडले आणि साधू घराच्या बाहेर आले आणि शेठला म्हणाले, शेठ, तुमच्या भावाचं कल्याण झालं आहे. तेव्हा शेठ म्हणाले, आतून तर खूप जोरात आवाज येत होता. तेव्हा साधू म्हणाले, तुम्ही कामच असं दिलं होतं. तुम्ही म्हणालेलात की तो नास्तिक आहे, कधीही त्याने देवाचं नामस्मरण केलं नाही, परंतु आज तुमच्या भावाने राधे राधेच नामस्मरण केलं आहे, त्याचा कल्याण झाला आहे. आता मी जात आहे, उद्या पुन्हा माझं प्रवचन आहे. आता साधू तर त्यांच्या आश्रमामध्ये परत आले होते. शेठचा छोटा भाऊ जमिनीवरून उठून त्याच्या भावाला म्हणू लागला, हा कसला साधू आहे, माझ्यासोबत भांडू लागला, माझ्या पाठीवर चढला आणि मला म्हणू लागला, जर तू राधे राधेच नामस्मरण केलं नाहीस तर मी तुझ्या पाठीवर असाच बसून राहील. भावाचं बोलणं ऐकल्यानंतर शेठ हसू लागले व हसत हसत मनातल्या मनात देवाचे आभार व्यक्त करत ते म्हणू लागले, हे प्रभू, तुमचे संत सुद्धा खूप दयाळू असतात, स्वतः कष्ट सहन करून लोकांचा उद्धार करत असतात. वेळ हळूहळू पुढे सरकत होता. जेमतेम काहीच वर्ष गेले असतील आणि अचानकच एके दिवशी शेठच्या छोट्या भावाचा देहांत झाला. शरीर समाप्त झाल्यामुळे आत्मा शरीरापासून वेगळी झाली. यमराजाजवळ जेव्हा ती आत्मा गेली तेव्हा तिथे आता त्याच्या कर्मांचा लेखाजोखा होणार होता. यमराजांनी चित्रगुप्ताला विचारलं, आज जो व्यक्ती आमच्या जवळ आणला गेला आहे याचा हिसाब हिशोब काय आहे? चित्रगुप्त कर्मांचे हिशोब पाहून म्हणू लागले, हे भगवान, याने कधीही याच्या जीवनामध्ये परमात्माचे नामस्मरण केले नाही. याने आयुष्यात सदैव पाप कर्म केले आहेत. याला तर आपण सरळ नरकातच पाठवायला हवे. तेव्हा यमराजांनी आदेश दिला की याला ताबडतोब नरकात टाकण्यात यावे. तेव्हा चित्रगुप्त म्हणाले, भगवान, आणखी एक गोष्ट आहे. यमराज म्हणाले, बोला, कोणती गोष्ट आहे? तेव्हा चित्रगुप्त म्हणाले, भगवान, एकदा एका साधूच्या म्हणण्याने या व्यक्तीने राधे राधे नामाचे स्मरण केले होते. एकदा यांनी राधे राधे नामस्मरण केले आहे. यमराज त्यांच्या दूतांना म्हणाले, तुम्ही थोडा वेळ थांबा, याचा हिशोब अजून करणं बाकी आहे, त्यानंतरच याला नरकामध्ये पाठवण्यात येईल. यमराजाने पुन्हा चित्रगुप्तला विचारलं, लवकर याचा हिशोब पहा आणि पहा की आणखी कुठे याने देवाचं नामस्मरण तर केलं नाही ना. तेव्हा चित्रगुप्ताने पुन्हा त्या शेठच्या छोट्या भावाचा लेखाजोखा काढला आणि सर्व पाहिल्यानंतर ते म्हणू लागले, हे भगवान, याने जो एकदा नामस्मरण केला आहे तो सुद्धा एका साधूच्या भीतीमुळे केला आहे, मनापासून नाही केलाय. परंतु एकदा याने राधे राधे नामस्मरण केलं आहे. आता आपण काय करावे? तेव्हा यमराज यांनी त्या व्यक्तीला विचारलं, एक गोष्ट सांग, तू एकदा राधे राधे नामस्मरण केले आहेस, मग मला सांग, आम्ही तुला राधे राधे नामस्मरणाचा फळ द्यावं की तुझ्या पापकर्मामुळे तुला नरकात पाठवून द्यावा? तू सांग, तुला पहिले काय हवं आहे? तेव्हा तो व्यक्ती हात जोडून म्हणू लागला, हे भगवंत, नरकामध्ये तर जायचं आहेच, यापेक्षा चांगलं आहे तुम्ही मला एक वेळेला राधे राधे नामस्मरणाचा फळ द्या व त्यानंतर जिथे कुठे मला पाठवायचं आहे तिथे तुम्ही मला पाठवून द्या. यमराज यांनी त्यांचं पुस्तक उघडलं आणि पाहू लागले की एका वेळेला राधे राधे नामस्मरण करण्याचा फळ काय आहे. त्यांनी त्यांच्याकडील सर्व पुस्तके उघडून पाहिली, परंतु त्यांना एके वेळेला राधे राधे नामस्मरणाचं काय फळ आहे यावर कुठेही काहीच उत्तर मिळालं नाही. तेव्हा ते विचार करू लागले, एका वेळेला राधे राधे नामस्मरण करण्याचा फळ तर मला माहीत नाही. तेव्हा ते त्यांच्या शंकेचं निवारण करण्यासाठी त्या व्यक्तीला सोबत घेऊन स्वर्गलोकामध्ये आले. स्वर्गलोकांमध्ये आल्यानंतर यमराज इंद्रदेवाला म्हणू लागले, हे इंद्रदेव, मला सांगा, एक वेळेला राधे राधे नामस्मरण केल्याने कोणते फळ प्राप्त होत असते? तेव्हा इंद्रदेवाने खूप विचार केला, परंतु त्यांना सुद्धा ह्या गोष्टीचं फळ माहीत नव्हतं. तेव्हा सर्व देवता मिळून ब्रह्मदेवाजवळ गेले. ब्रह्मदेवाने जेव्हा त्या सर्वांना पाहिलं तेव्हा ब्रह्मदेव त्यांना विचारू लागले, तुम्ही सर्वजण या व्यक्तीसोबत इथे का आला आहात आणि हा व्यक्ती कोण आहे? तेव्हा इंद्रदेव म्हणू लागले, हे भगवान, या व्यक्तीने एका वेळेला राधे राधे नामस्मरण केलं होतं आणि बाकीचे पूर्ण आयुष्य याने पाप कर्म केले आहेत. आम्हाला माहीत नाही की एका वेळेला राधे राधे नामस्मरण करण्याचा फळ काय आहे आणि म्हणूनच आम्ही तुमच्या जवळ आलो आहोत. तेव्हा ब्रह्माजींनी सुद्धा एका वेळेला राधे राधे नामस्मरण करण्याचा फळ काय आहे हे शोधण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्यांना सुद्धा या गोष्टीवर काहीच उत्तर मिळालं नाही. तेव्हा ब्रह्मदेव म्हणू लागले, आता आपण सर्वजण मिळून भगवान भोलेनाथांकडे जाऊया. तेव्हा सर्वजण भगवान भोलेनाथांजवळ पोहोचले.
त्यानंतर सर्वजण भगवान शिवासमोर प्रार्थना करत म्हणू लागले, हे महादेव, या व्यक्तीने पूर्ण आयुष्य पापकर्म केले आहेत. फक्त एका वेळेला एका साधूच्या म्हणण्याने याने राधे राधे नामस्मरण केले आहे. आता तुम्ही सांगा, एक वेळेला राधे राधे नामस्मरण करण्याचं फळ काय आहे? तेव्हा महादेव खूपच प्रश्नात पडले. त्यांनी खूप विचार केला, परंतु त्यांना सुद्धा एका वेळेला राधे राधे नामस्मरण करण्याचं काय फळ आहे हे समजलं नाही. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणू लागले, आता तर आपल्याला भगवान श्रीकृष्णांजवळ जायला पाहिजे, कारण त्यांनाच राधा तत्वाचे महत्त्व माहीत आहे. असा विचार करून सर्व देवी देवता भगवान श्रीकृष्णाजवळ त्या व्यक्तीला घेऊन गेले. भगवान श्रीकृष्ण गोलोकामध्ये राधेसोबत त्यांच्या आसनावर विराजमान होते. भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा सर्व देवी देवतांना पाहिलं तेव्हा त्यांनी त्यांना विचारलं, आज अचानक तुम्ही इथे येण्याचे कारण काय आहे? तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणू लागले, हे भगवंत, या व्यक्तीला पृथ्वीवरून आणले आहे आणि याने त्याच्या जीवनकाळामध्ये अनेक पापकर्म केले आहेत, परंतु फक्त एका वेळेला राधे राधे नामस्मरण केले आहे. यमराज यांना माहीत नाही की एक वेळेला राधे राधे नामस्मरण करण्याचे फळ काय आहे. तेव्हा ते त्या व्यक्तीला घेऊन त्या गोष्टीची माहिती करून घेण्यासाठी इंद्र यांच्या दरबारात म्हणजे स्वर्गामध्ये पोहोचले. परंतु तिथे सुद्धा त्यांना समाधान मिळाले नाही. तेव्हा ते ब्रह्मलोकांमध्ये गेले, परंतु ब्रह्मलोकांमध्ये सुद्धा त्यांच्या शंकेचे निवारण झाले नाही व त्यानंतर ते माझ्याजवळ आले, परंतु मला सुद्धा एका वेळेला राधे राधे नामस्मरण करण्याचं फळ काय आहे हे माहीत नाही व त्यामुळे मी त्या सर्वांना घेऊन तुमच्याजवळ आलो आहे. आता तुम्ही सांगा की एक वेळेला राधे राधे नामस्मरण करण्याचं फळ काय असू शकतो? जेव्हा अशा प्रकारे सर्व देव म्हणत होते तेव्हा श्रीकृष्णाच्या शेजारी बसलेली राधा राणी जोरजोरात हसू लागली. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणू लागले, हे राधिका, तुम्ही का हसत आहात? तेव्हा राधा राणी म्हणू लागली, हे भगवंत, तुम्ही अजूनही राधे राधे नामस्मरणाचे महत्त्व समजू शकला नाहीत का? तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणू लागले, हे देवी, राधिका नावाचं काय महत्त्व आहे आम्हाला सांगावे. तेव्हा राधा राणी म्हणू लागली, या व्यक्तीने फक्त एक वेळेला राधे राधे नामस्मरण केले आणि फक्त एक वेळेला राधे राधे नामस्मरण केल्यामुळे त्याने स्वर्ग लोकांची यात्रा पूर्ण केली, ब्रह्मदेवांच्या ब्रह्मलोकांचे दर्शन पूर्ण केले, त्याचबरोबर भगवान भोलेनाथांचे दर्शन याला झाले आहेत आणि एका वेळेला राधे राधे नामस्मरण केल्यामुळे याला साक्षात भगवान श्रीकृष्ण आणि माझे दर्शन घडले आहेत. यापेक्षा अधिक फळ एक वेळेला राधे राधे नामस्मरणाचे काय असू शकते? जेव्हा राधा राणीने अशा प्रकारे एक वेळेला राधे राधे नामस्मरणाचं महत्त्व सांगितले तेव्हा यमराज म्हणू लागले, हा तर खूप मोठा आणि अद्भुत फळ आहे. जो व्यक्ती नरकामध्ये जाणार होता त्याने फक्त एक वेळेला राधे राधे नामस्मरण केल्यामुळे सर्व लोकांची यात्रा केली आहे.
त्याचबरोबर तो भगवान श्रीकृष्ण आणि राधा राणी यांच्या चरणांमध्ये उपस्थित झाला आहे. यापेक्षा अधिक फळ काय असू शकतो? त्यानंतर यमराज म्हणू लागले, हे भगवान, या व्यक्तीला आता नरकात जाण्याची आवश्यकता आहे का? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणू लागले, हे धर्मराज, या व्यक्तीने एक वेळा राधा राणीच्या चरणांचे दर्शन केले आहेत, मग असा व्यक्ती कधीही नरकात जाऊ शकत नाही. तेव्हा तो व्यक्ती म्हणू लागला, हे देवी, मी तर साधूच्या भीतीमुळे राधे राधे नामस्मरण केले होते, परंतु जो व्यक्ती सच्च्या मनाने तुमचा नामस्मरण करत असतो त्यांना तर त्यांच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची भीती राहणार नाही. त्यांना तर नरकाचं तोंड सुद्धा पाहावं लागणार नाही. तो तर सरळ तुमच्या चरणांमध्ये येऊन सामावून जाईल. अशा प्रकारे फक्त एक वेळेला राधे राधे नामस्मरण करण्याने सुद्धा अशा प्रकारे फळ प्राप्त होऊ शकतो. राधे राधे मोये श्याम मिलादे. आशा आहे तुम्हा सर्वांना ही व्हिडिओ आवडली असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.